नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुमच्या खिशातील त्या कागदाच्या तुकड्यांबद्दल आणि त्या खणखणणाऱ्या नाण्यांबद्दल बोलणार आहोत, ज्यांच्याशिवाय आपलं पाणीही हलत नाही. होय, मी बोलत आहे आपल्या भारतीय चलनाविषयी, आपल्या रुपयाविषयी. कशा प्रकारे एका अफगाण शासकाने पाचशे वर्षापूर्वी आपल्या भारतीय चलनाचा किंवा आपल्या भारतीय रुपयाचा पाया रचला होता. आजच्या व्हिडिओमध्ये ह्याच रुपयाचा आपण थोडक्यात रंजक इतिहास जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी मयूर आणि आपण पाहतात एम एम न्यूज. रुपया हा शब्द संस्कृतमधील रूप्यकम ह्या शब्दापासून आल्याचं सांगितलं जातं. रूप्यकम ह्या शब्दामधील रूप ह्या शब्दाचा अर्थ आकार किंवा सौंदर्य असं असल्याचं बोललं जातं, तर रूप्यकम ह्या शब्दाचा अर्थ चांदीचे नाणे घडवणे असं असल्याचं बोललं जातं. जेव्हा प्राचीन भारतीय इतिहासामध्ये बार्टर सिस्टम म्हणजेच वस्तू विनिमय पद्धत संपली आणि धातूच्या नाण्यांचा जेव्हा वापर सुरू झाला तेव्हा रुपया ही अस्तित्वामध्ये आला. मात्र रुपयाला खरी ओळख ही सोळाव्या शतकामध्ये मिळाली आहे. भारताच्या चलनी इतिहासातील सर्वात महत्त्वाचा टप्पा मानला जातो तो म्हणजे अफगाण शासक SherShahSuri यांचा. अफगाण शासक SherShahSuri यांनीच रुपया नावाचं चांदीचं नाणं अस्तित्वामध्ये आणलं होतं आणि त्यांनी केवळ हे रुपया नावाचं चांदीचं नाणंच नाही तर सोन्याचं मोहर नावाची चलनही अस्तित्वामध्ये आणली होती आणि त्यासोबत त्यांनी तांब्याची दाम ही नाणीही अस्तित्वामध्ये आणली होती. आपण म्हणतो नाही का की दमडीही देणार नाही, तर दमडी ह्या हा शब्द ह्याच तांब्याच्या दाम ह्या नाण्यापासून आलेला आहे. अफगाण शासक SherShahSuri यांच्या नंतर भारतामध्ये मुघल आले. मुघलांनीही अफगाण शासक SherShahSuri यांची ही चलनाची परंपरा सुरूच ठेवली. मात्र मुघलांच्या नंतर भारतामध्ये इंग्रज आले आणि ज्यावेळी भारतामध्ये इंग्रज आले त्यावेळी भारतामध्ये अनेको प्रांत होते आणि त्या अनेको प्रांतांची वेगवेगळी अनेको चलन होती आणि ज्यामुळे इंग्रजांना व्यापार करणे खूप कठीण जात होते. इंग्रजांनी याचा उपाय म्हणून अठराशे पस्तीस मध्ये कॉइनेज ऍक्ट आणला आणि त्या कॉइनेज ऍक्ट नुसार संपूर्ण भारतामध्ये आणि प्रत्येक प्रांतामध्ये रुपया हा अधिकृत झाला. सुरुवातीला ह्या रुपयावर राजा विल्यम आणि राणी व्हिक्टोरिया यांचे चित्र दिसत होते. ही नाणी जड होती म्हणून अठराव्या शतकाच्या शेवटी बँक ऑफ हिंदुस्थान आणि बँक ऑफ बंगालने पहिल्यांदा कागदी नोट छापली. पण खऱ्या अर्थाने कागदी नोटांवर नियंत्रण आलं ते म्हणजे एकोणीसशे पस्तीस साली, ज्या वर्षी आरबीआय म्हणजेच रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची स्थापना झाली. कालांतराने शेवटी आरबीआयने एकोणीसशे अडतीसव्या वर्षी पहिल्यांदा कागदाची पाच रुपयाची नोट छापली, ज्या नोटावर किंग जॉर्ज सहावा याचे चित्र छापलेले होते. काही दिवसाच्या नंतर म्हणजेच काही वर्षाच्या नंतर भारताला स्वतंत्र मिळाले आणि ब्रिटिशांचे संपूर्ण जे काही नियंत्रण होते ते संपुष्टातून गेले भारतावरून आणि त्यानंतर भारतीय नोटांवर अशोक स्तंभाचे चित्र दिसायला आले होते. काही काळानंतर अशोक स्तंभाचे चित्र भारतीय नोटांवरून काढण्यात आले आणि त्यानंतर आले महात्मा गांधीचे चित्र भारतीय नोटांवर. काळ बदलला आणि दोन हजार दहा मध्ये भारताने रुपयाला जागतिक ओळख दिली. डी उदय कुमार यांनी तयार केलेलं रुपयाचं चिन्ह भारताने स्वीकारलं. देवनागरी र आणि रोमन आर यांच्या संगमातून बनलेलं रुपयाचं हे चिन्ह भारताच्या प्रगतीचं प्रतीक आहे. पाचशे वर्षापूर्वी चांदीच्या नाण्याच्या स्वरूपात रुपयाची उत्पत्ती झाली, पण वर्तमानात रुपया हा डिजिटल झालेला आहे. ज्या प्रकारे रुपया हा डिजिटल झालेला आहे किंवा ज्या प्रकारे रुपयाची प्रगती झाली आहे त्याच प्रकारे त्याचा इतिहासही तितकाच मौल्यवान आहे.
आजचा हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटीन एका नव्या व्हिडिओसोबत.